Hello friends, Shri Swami Samarth kitchen magic with Monali या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ढोकळा. चला तर मग बघूया. मिरची घेतली आहे, मीठ, एक मोठी वाटी बेसन, पाणी आणि एक बाऊल. चला तर मग आपण प्रोसेस करून प्री हीटला कढई ठेवली मी. एक बाऊलमध्ये मोठी वाटी बेसन घ्यायचं, मीठ टाकायचं. मीठ टाकलं की लिंबू पावडर टाकायचा आणि सोरा खायचा. ते साईडला ठेवून द्यायचं. मिक्सरचं बाऊल घ्यायचं, त्याच्यात मिरची आणि जिरं ते आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. फिरवलं, त्याच्यात आता पाणी टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे व्यवस्थित निघून येतं. पाणी टाकलं, मिक्स करून थोडंसं ऑइल टाकायचं आणि चला मग ते मिक्स करून घेऊ सगळं साहित्य. केकचं पॅन घ्यायचं, त्याला ऑइल लावून घ्यायचं आणि बॅटर त्याच्यात टाकून द्यायचं आणि प्री हीटसाठी ठेवलेले त्याच्यात आपण ते दहा मिनटासाठी ठेवून द्यायचं. दहा मिनटासाठी आपण स्टीमसाठी ठेवून देऊ. दहा मिनटानंतर आपण बघणार आहोत फोडणीसाठी काय काय लागणार. ऑइल टाकायचं, ऑइल तापलं की राई मोहरी टाकायची त्याच्यात. मोहरी, जिरा, लस, मिरची आणि तीळ आणि कढीपत्ता. कढीपत्ता हे चांगलं मिक्स करून घेऊ. मग नंतर पाणी टाकल्यानंतर शुगर टाकायची थोडीशी, साखर. साखर पण मिक्स करून घेऊ. झालं आपल्या इथे फोडणी. पण बघू, दहा मिनटं आधीच मी पाच मिनटं पाच मिनटं आधीच मी बंद केला होता गॅस. गार झालं असेल, थोडं गार झालं की मगच काढा त्याच्यातनं ढोकळा, नाही तर तो आतूनच तुटतो. चाकूने चेक करून घ्यायचं झालाय की नाही ढोकळा. झालाय आपला पूर्णपणे ढोकळा, काढून घेतलाय. साईडने त्याला काढून घेऊयात.
साईडने काढला की डिश घ्यायची आणि त्याच्यात प्लेट घ्यायची, त्याच्यात उलटं करून थोडंसं थापायचं, म्हणजे इझिली तो गार झालेला असतो म्हणून इझी निघून येतो. बघा किती जाळीदार झाला आपला ढोकळा, छान मस्त झाला आहे. आणि त्याला आपण कट करून घेऊयात. झाले आपला कट. आता फोडणीचं पाणी त्याच्यात फिरवूया, खोबरं टाकूया आणि फोडणीचं पाणी फिरवूयात त्याचं. सगळीकडनं फोडणीचं पाणी आपण फिरवून घेऊ. फोडणीचं पाणी फिरवलं की दहा मिनटं साईडला ठेवा, मग ते सर्व करा. सगळीकडे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे, पूर्ण टाकला गेला. कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकली गेली की साईडला ठेवा दहा मिनटं. दहा मिनटं साईडला ठेवला मग सर्व करा. झाला आहे आपला ढोकळा. बघू शकता तुम्ही किती स्पंजी आणि सॉफ्ट मऊ मऊ ढोकळा तयार आहे आपला. मग ढोकळा बघू शकतात. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. Thank you.